तर जीवन आहे. आणि शेवटच्या दिवशी अजून एक गोड आहे. शेवटच्या दिवशी हे 10 दिवस ती आत्मा तिथं असल्यामुळे ते माणूस विचार करतोय, माझे काय करतात. आता लोक म्हणते बुवा, माणसं मेल्यावर माणसाची निंदा पण करत जाऊ नये, निदान घरातल्या माणसाने तरी, या पाहुण्या रावळ्याने, त्यानं कसंही असू जा, कधीतरी स्तुतीच केली पाहिजे. कारण काय कळलं का, ते आत्माच असतो तिथं. बरे 10 दिवस 10 अवयव, 9 इंद्रिये आणि दशमद्वार हे फुटले की मग ती पूर्ण शरीर होतं. आणि 10व्याच्या नंतर 13व्याच्या नंतर झालं त्याला ती कुडी, आपण म्हणतो कुडीला आत्मा शिल्लक राहिला. ही परंपरा आहे त्या काळातली. म्हणून मागणं मागतो आपण, उपजले ती नाशी नाशिले ती पुनरपी दिशे, ही घटिका यंत्र जैशी परिभ्रमेगा. जे उपजले त्यांना नाश आहेच आहे, पृथ्वीला नाश आहे, माणसाला नाश आहे. म्हणून आपण इथून पुढं सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवाचे भार जे जे कार गरजत तसे पळून या गेली झोप, होते पाप आडते तुका मने तया ठाया, ओल छाया कृपेची. उपकार असतो महाराज. म्हणून बापाचं आईचं जीवन लोकांना कळत नाही, जिवंतपणे तर कळतच नाही काही लोकांना. पण गेल्याच्या नंतर काय उपयोग आहे? किती जीवन कळलं, कसंही असलं, काय अर्थ त्याच्या जीवनामध्ये? म्हणून माणसाने जाग झालं पाहिजे. सुंदर त्याला उपाधी, देव पाहावयाशी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. म्हणजे काय व्हायचंय, तुम्ही देव व्हा, तुम्ही निर्मळ अंतकरणानं जगा. तुकाराम महाराजांनी सांगितलं, भोगतून घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. संचित याचा अर्थ असा आहे, गेल्या वर्षीची ज्वारी आता खातो आपण, गेल्या वर्षीचे गहू कधी खातो? आता खातो. गेल्या काळात साठवलेला पैसा आता वापरतो. मग आपण जर काही गेल्या काळात केलं नसतं तर आता वापरायला मिळालं नसतं. मग आता जर काही केलं तरच पुढं. माणसं म्हणते ना, म्हातारपणाला त्यानं काही ठेवलं नाही म्हणून ते दिवस त्याच्यावर, त्यानं आयुष्यात काही केलं नाही मग त्याच्यावर दिवस कसे आले? काहीतरी केलं असेल तर दिवस चांगले, काही केलंच नाही काय होईल? मग तुम्हाला माहितीये का, मुलगा नसताना महिला सुखी बरं का, एक लेकरू पोटी नाही तरी सुखी आहे, काहीला मुली आहेत तरी सुखी आहेत, काहीला मुलगी नाही मुलंच आहेत तरी सुखी आहेत, आणि काहीला दोन्ही आहे तरी दुःखी आहेत. मुलं सुद्धा आईसाठी लुगडे धुणारे पाहिले, आईचं लुगडं दवाखान्यात धुणार, पत्नी नाही आले तर एकटा दवाखान्यात 6-6 महिने राहणार. आणि काही माणसं फक्त आईसाठी काहीच करत नाही आणि लग्न झाल्याच्या नंतर माणसं बदलतात. आता हे पोरग म्हणून सांगतो, तुझं काय नाव रे तुझं? हा, सार्थक. हा, मला खरं सांग बरं, तुला चुलती आहे का नाही? काकी. हा, काकी जवळ राहती का लांब तुमची?
जवळ का लांब? जवळच. मग मम्मी आणि काकीनं चांगलं राहावा का मम्मीनं आणि मावशीनं? कळलं का नाही? मावशी आहे ना तुला? मावशी लांब राहते का जवळ? लांब. मग मम्मीच्या कामाला काकी का मावशी? मम्मी घरी नाही, जेवाय कोणाकडे जाशील तू? काकीकडे. पप्पा घरी नाही, पैसे कोणाला मागशील? काकाला. मग मम्मीनं काकीला चांगलं बोलावा का मावशीला? काकीला म्हण, काकीला म्हण म्हणते. अरे काकीला जर म्हणत असते तर घर कशाला इकडे राहिली असती. काय झालंय माहितीये का? तुम्ही जवळ आहे. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐताला घर पोसोनी, देवन लगे, देवन लगे साठवल्याचे. देव जवळ आहे, पण लोक आहेत का देवाला सांभाळणारे? एक सुंदर उदाहरण सांगतो. देव हृदयात आहे, लोकांनी दूर कुठंतरी पाहायला गेले. कुंजिऱ्यावर जाऊन माणूस खाली येते तरी बदलत नाही. कुंजिऱ्यावर जाऊन आल्यावर बदलावं का नाही? कुंजिऱ्याला इतक्या लांब गेलाय आणि तू देवाला दर्शन करून आलाय, आणि तुझ्यातला देव कुठे आहे? नसेल तर पुरावा आहे का? दुर्योधनाची वृत्ती लहानपणापासून वाईट होती. किती लहानपणापासून माहिती आहे? दुर्योधनाच्या संगतीत लहानपणापासून मामा होता, त्याचं नाव होतं शकुनी. दुर्योधन किती वाईट होता माहितीये का? याच्या एवढाच होता, लहान होता, तरी तो भीमाला मारायचा प्रयत्न करायचा. कुणाला? काय लोकाला. एके दिवशी भीम म्हणला मला खीर कमी पडली. दुर्योधन म्हणला <laughs> तुमच्या घरी काही नाही, चल माझ्याकडे. भीमानं ठेवलेली खीर, आपलं दुर्योधनाने ठेवलेली खीर भीमाला त्यानं दिली, पण त्याच्यात विष टाकून दिली. भीमानं तेवढी खीर प्यायलं. आता एवढी खीर प्यायल्यावर माणूस झोप येतील ना. ते म्हणलं आता जास्त खीर झाली, मी झोपतो. भीम आपलं झोपल्यावर ज्या चटईवर झोपले ती चटईवर भीम गुंडाळला दुशासनानं, दुर्योधनाने, आणि ती भीम उचलून नेऊन गंगेत टाकला. इतकी वाईट कर्म लहानपणापासून कोण करत होतं? दुर्योधन. इतकी वृत्ती लहानपणापासून मुलाची वाईट करू नये कुणी. हे आया सुद्धा सांगतो सगळ्या आयाला, पोराला कधी चुलत्याचं चुलतीचं गरण सांगत जाऊ नका. नाही नाही नाही, उलट सांगत जा, तुझे वडील आणि ते सारखेच आहे, त्यांचं मन जिंक असं म्हणत जा. हे आया काय करते माहिती? त्यांचं नको पाहू, त्यांच्या घरी नको जाऊ.
त्यांचा ना आपला संबंध नाही, त्यांच्या घरी नको खाऊ. महाराज, भीमाचा कळवळा येत नव्हता गांधारीला, डोळे बांधले तरी. कळवळा कुणाचा यायचा माहिती? आपलं दुर्योधनाचा कळवळा येत नव्हता, भीमाचा. एकदा डोळे बांधलेले त्या गांधारीने विचारलं, भीम कुठे? ह्या जावा जावाच ना दोघी. भीम कुठे विचारलं, पण भीम कुठे विचारताना तिनं पहिलं विचारलं दुर्योधन कुठे? भीम जर सापडत नाही तर त्याचा कार्यक्रम कोणी केला असेल? इतकी गॅरंटी आईला यावा, पोरग नालायक. तिनं म्हणली बाकी भीमाला का शोधू, त्याला विचारा. पण ही इतकं भामट होतं, ते म्हणलं आम्ही सोबतच खेळत होतो, आपल्याला काय माहित. पण भीमाचं नशीब लय गोड, जिथं खाली गेलाय तिथं सर्प होते मोठ्याने ते गंगेत. एका सर्पानं त्याला दंशच केला, पण उलट झालं, साप त्याला चावला, सापच मरून गेलं आणि ह्याचं विष उतर. ही खिरीतलं विष कुठे गेलं तर याच्या अंगात. याचं विष उतरलं आणि भीम झालं सावध, उठला गडी, त्याला पाण्यात कान कशात काय. आणि त्या सर्पाचा जो राजा होता तो नाथ्याने याचा आजोबा होता. ते म्हणले काय काळजी करू नको, मी तुला नेऊन वर सोडतो. भीम टकाटक बाहेर आलं. याचा अर्थ देव तारी त्याला. तुम्ही आम्ही काय करतो, विष नाही पेरायचं पोरांमध्ये, विष नाही, पोरांना दिशा द्यायची बस. चुलती सुद्धा तुझी आई आहे. आणि काय सांगा महिला मंडळ, आपण म्हणतो तुम्ही म्हणतात मी माझ्या मुलाची आई आहे, आई आहे. किती आया मेल्यात आणि किती चुलत्यांनी पोरायचा सांभाळ केलाय. मग तुम्ही जर लहानपणापासूनच ठरवलं, हे बघ ही तुझी आई, मोठी आई, मी छोटी आई, किंवा मी मोठी आहे, मुलांना जर ही वृत्ती दिली तर फायदा काय होईल माहिती का? आपल्या नसल्यानंतर सुद्धा मुलांना काय मिळेल? आई मिळेल. पण ही वृत्ती निर्माण करण्यासाठी पहिलेपासूनच तशी दिशा पाहिजे. आता ही कुणाच्या घरात घडत नाही त्याला काय करावं, सगळीकडे ती विष पेरले गेले. पण साधू थोरं जाना, साधू थोरं जाना, साधू थोरं जाना कलियुगी. कलियुगामध्ये संतांनी तुम्हाला आम्हाला दिशा दिली म्हणून आपलं जीवन प्रसन्न होतंय. नाहीतर जवळजवळ बघा तुम्ही, आज आता कोटकर परिवार आहे सगळा, आम्ही 15 वर्ष झालं गेली इथं येतोय. आमच्या दादांचं नातं, आईशी नातं असेल, विजू असेल, संजू असेल, सगळ्या कुटुंबाशी नातं त्याच पद्धतीचं आई लेकराचं आहे. मला आज तर तेलंगणाला कीर्तन होतं, तेलंगणामध्ये जायचं ठरलं होतं, सगळं होतं, माझ्या डोक्यातही होतं जावं, पण हे कीर्तन संपून तितक्या लांब जाणं होत नाही प्रवचन. मग आपण इकडे शब्द दिला, इकडे काही दांडी मारता येणार, आता कुठेही नाही नांदायचं, जमिनीवर जमतंय, पण इथं नांदायलाच लागेल ना, म्हणून ते कीर्तनच कॅन्सल केलं. तरी पण आता 4 वाजता परत लोणंदला कीर्तन आहे, गाय गाय जायचे. याचं उत्तर कळलं का? ही माणसाची प्रगती दिशा कष्टावर अवलंबून आहे. लक्ष असल, एकत्रपणा असल, जावा जावा असतील, प्रेम आहे. मग समाधान कोणत्या घरात वाटतं?
जिथं समाधान, चांगले माणसं तिथं चित्ती असू द्यावे समाधान. नसेल तर तुम्हाला इतिहास सांगतो आणि प्रवचन समाप्त पुन्हा. समाधान लाभायला घरच प्रसन्न पाहिजे, घरातले माणसं प्रसन्न पाहिजे. बंगला नसू द्या, 12 कोटीचा बंगला, किती कोटीचा, समाधान नाही. पोराचं नाव समाधान, सुनाचं नाव शांतताई, अजिबात शांत नाही त्या. सासूचं नाव गंगासागर, कधी आंघोळच करीत नाही. नुसतं नाव असून चालत नाही. नाव सुगंधाबाई असून काय करायचं? 1.5 किलोमीटर वास येतो. सुगंध म्हणजे हे बघा, अगरबत्तीचा एक सुगंधच आहे, अत्तराचा एक सुगंधच आहे, ऐका बरं का. पण शरीर एकदा नासलं की सुगंध काय करीन? शरीर नासलं काय उपयोग आहे? नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ. नासक शरीर आहे. किती शरीर नासक सांगा तुम्ही. अजून कुणी ह्या शरीराचा वास नसन बघितला. मी एकदा प्रेत बघितलं होतं चाकणला, 3-4 दिवस ती बाई मारून टाकलेली बघितली होती आम्ही. आणि ते PM ला नेल्यावर त्या रूमकडे आम्ही गेलो की वास येत होता, 50-60 फुटावर वास यायचा. आई इतका वास दुर्गंधी होती की त्याच्यावर किती अत्तर मारलं तर वास काही जात नव्हता. आणि विशेष करून नाही का बरं का, फक्त ज्याला पैसे दिलेत ना भाड्याचे ते फक्त ड्रायव्हरच त्या अँब्युलन्सचा मध्ये होता. एक नाथ्यातलं रडणार सुद्धा कोणी त्या अँब्युलन्स मध्ये बसलं नाही. कशामुळं? वासामुळं. आम्ही म्हणलं प्रेत पडल, ते म्हणले बांधून टाका. मी म्हणलं रडत आहेत त्या 2-4 जणी बसा, नको नको. मग बोंबला तर कशाला? प्रेम कुठे, जिव्हाळा कुठे? प्रेम कुठे, जिव्हाळा कुठे? आणि प्रेम जर असं असेल तर काय उपयोग आहे? मग तुम्हाला सांगा, ही शरीर चांगलं नाही हो, लय वाईट. शरीराचा इतका वास येतोय की ते कशाचाही वास घेणं बरं, पण ही शरीराचा वास लय वेगळी दुर्गंधी, ही ज्याला मिळाली त्याला. पण तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, कशावर प्रेम करायचं सांगतो. शरीरावर प्रेम करायचं नाही, धनावर नाही, संपत्तीवर नाही, इस्टेटीवर नाही, गाडीवर नाही, कशावर नाही, कशावरच नाही. उगा आता सगळ्या सुना आहेत म्हणून बोलतो. घर तुमचे का सासूचे? सासूचे, बरोबर. जमीन तुमची का सासरेची? सासरेची. बरं, तुम्ही तिकून काय आणलं येताना माहेरातून? भांडे बासणं का बंगला? भांडे बासणं ठेवायला घर कुणाचं? आमच्या बापाचं. आणि भांडे कुणाचे? बरोबर आहे.
मग तुमचं प्रेम बंगल्यावर जास्त आहे का भांड्यावर? मग तुमचे भांडे शिवारात फेकून द्या तिकडं. तुम्ही म्हातारीला कपाटात लुगडं ठेवू देती नाही होया. हे काय म्हणते होय, मा कपाट आहे, आग तिकडं आग लाव ना, तिकडं वड्याला टाक ना तू कपाट. तो मा नवऱ्याच्या बंगल्यात कपाट ठेवतीन कन ती कशाला? नाही कळलं का नाही कळलं? उगा कुठं ना, अहो ते खापर बिपर तिकडून आणायचे, बंगला कोणाचा? आणि एक सांगू तुम्हाला, किचन वाटा तुम्ही जिच्या जाग्यात बांधलाय जागा तिची. किचन वाटा तुमचा असेल, तुम्ही स्वयंपाक करा नाही तर नका करू, पण जागा कोणची? मग सगळं जर आमच्याच वडिलांचे तर वनवास कुणाचा आहे आता? आमच्याच वडिलांचा. वनवास कुणाचा आहे? आमच्याच आईचा. याचा अर्थ कळला का? माणसं जागा देऊन जागत बसायची पाळी आली. माणसं म्हणते ना लय अवघड झालंय बुवा, हे खराबच माल मिळाला म्हणते माणसं, पण डोळे देखत म्हणत नाही, तेवढंच फरक आहे. नको बुवा आग लागा, आहे का नाही? बरं अजून एक घोटाळा आहे का? हे असं माणसं तोंडावर बोलत नाहीत, मागं पुढं बोलतात, बरोबर आहे? बरं हे जर तोंडावर बोलले तर किती लागल? आणि एक सांगू का तुम्हाला, सासू सासऱ्याला देव म्हणायला काय हरकत आहे? काय हरकत आहे ईश्वर म्हणायला? अजून एक उत्तर आहे का बरं का? ज्यांचं सगळं खाच आहे त्यांनाच त्रास द्यायचा, त्यांनाच भाकर नाही. माणसं म्हणत्या आम्ही पोथी पुराण ऐकतो. कशाला ऐकतो पोथी पुराण? काय म्हणते आम्ही केंद्रात जातोय, काय म्हणते आम्ही हरिपाठ म्हणतोय, काय म्हणते काकडा करतोय, काही बाया म्हणते आम्ही तर दरवर्षी दिंडीला जातोय. वर मग काही चुकलंय का? काहीतरी करा तर जीवन आहे. आता मी तुम्हाला सांगतो, आमच्या आईचं ऑपरेशन झालं, आईला 2.5 लाख रुपये खर्च आला. माझ्या भावाला म्हणलं पण नाही मी, काही तू देतो का? त्यालाही पगार आहे, पण 25,000 रुपये महिना पडते. आता मला किती पडते नाही सांगत, पण पडत आहे बुवा. पण मला काहीच पडत नव्हतं तेव्हाही त्याला 10-15 हजार रुपये महिना होता, मला 300 रुपये होता. याचं उत्तर कळलं का? तुम्ही अपेक्षा नाही करायची, ह्यानं हिस्सा दिला पाहिजे, त्यानं हिस्सा दिला पाहिजे, ह्यानं नाही, असं नाही. आपल्याला कोणी म्हणलंही नाही, आम्ही मागितलंही नाही आणि कुठं नाही नाही. तुम्हाला खरं सांगू, आई प्रसन्न झाली ह्या सगळ्या श्रीमंती. 50,000 रुपयानं काय होतं आईच्या? सरकारचे 2 लाख आले, जमलं काम. मग सरकारनं 2 लाख दिले नाही, भावांना नाही दिले तर सरकारनं दिले, बरं झालं की मग भावानं दिले म्हणून ना. सरकारनं दिले काय आणि भावानं दिले काय, पण माणसं हिशेबाने येते कुठं. म्हणून भावाशी भावजईशी असू द्या त्यांची वृत्ती कशी, आपण निर्मळ राहायचं. आणि एक ध्यानात ठेवा बरं का, आपण निर्मळ राहिलं की जे कसं बी राहू द्या, आता तुम्ही पाण्याचा काही दोष नाही बरं का, जसा कलर कालवून तसं पाण्याचा रंग बदलतो का? कलरचा रंग तसं पाणी का? पाण्याचा रंग तसं कलर? कलरचा रंग, तुम्ही कलर जसा कालवलाय तसा रंग दिसणार आहे. पाणी पाणीच आहे, निर्मळ आहे. तुम्ही कोण पेत ह्याला किंमत आहे. नदीला काय करायचंय? नदी पात्र आहे, पात्रामध्ये वाघही आला, सर्पही आला. सापाने पाणी पेलं तर विष होईल, वाघानं पाणी पेलं तरी तो क्रोधी बनल, आणि एखादा संत पाणी प्याला तर सात्विकता मिळेल. पाण्याचा दोष आहे का? जी पाणी पेते त्याचा? पाणी पेते त्याचा दोष आहे, बाकीचा काय दोष आहे? मग तुम्ही ज्या घरात जे आलात, ज्या वातावरणात आलात, ती आपल्यावर अवलंबून आहे समाज. अजून एक उत्तर आहे, आरशात जसं पाहिल तसं तुम्हाला दाखवील. आरशाला काय दोष आहे? आरशाचा दोषच नाही. दोष कुणाचा आहे? ज्याचं शरीर आरशात गेलंय. आरसा दोषी नाहीच आहे, शरीर कमकुवत झालंय. जसं बघल तसं दिसल. म्हणून दर्पणाचा दोष नाही. म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण अनादिकालापासूनची परंपरा आहे आणि मग लोक सावध नाहीत. म्हणून एक सुंदर उदाहरण आहे. मगाशी मी बोलून गेलो की तुमच्या गावची स्मशानभूमी, तशी एक स्मशानभूमी कधी विचार करा. मी जोळ्यात बोललो, ते जोळ्याचं एक चोपदार गेलं काशीला. काशीत त्यानं विचारलं त्या डोंब्याला, ही स्मशानभूमी कवा पेटली? ते म्हणलं आमच्या पिढ्यान पिढ्या इथं संपल्या. पेटली कवा असं काय माहित नाही, पण 5000 वर्ष झालेत म्हणले तो. मग कोणी पेटवली? म्हणजे हरिश्चंद्र राजाने पेटवली. कशासाठी? म्हणले त्याचं पोरग जाळायचं म्हणून पेटवली. ती स्मशानभूमी अजून विजली नाही. किती कोटी खाल्ले त्या स्मशानभूमीने लोक. रोज प्रेत जळतात 24 तास. ही प्रेत संपलं की हे टाकून द्यायचं की दुसरं चालू. लाईनच लागलेली कशाची? प्रेताची. उलट आपलं बरं आहे, रोज नाही, कधीतरी. आणि काशीमध्ये स्मशानभूमी पेटलेली हजारो वर्षापूर्वीची एकच स्मशानभूमी जास्त पेटलेली, सारखं कंटिन्यू रांग लाईनच असते. आता शहरातही आहे तसं, एक दिवस जात नाही, मोठे मोठे शहर आहे तिथं. आपल्याकडे बरं आहे, आपण खेडेगावात राहतो नाही. आणि म्हणून मरण अटळ आहे, मरण कधी चुकणार नाही. आणि मग कधीतरी प्रवासाला निघालेले प्रवासी, आपण चाललो निघून, कुठं जायचंय? आलाशी कोठं निघा जशी कवने ठाया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माय, सावध होई बापा जवळ आलाय. हे जरी नाही कळलं पुढे दुसरं येईल, हे जरी नाही कळलं सरते शेवटी बा काळ बांधून नेहील, सरते शेवटी बा एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देख पिंगळा महाद्वारी. ते पिंगळा नावाचा जो प्रकरण आहे ते आता सगळीकडे ज्ञात झालं लोकांना. तर तुका नाथ महाराज एवढंच म्हणतात बस, नाथाच्या घरची उलटी खून पाणी अशी मोठी. पण नाथाच्या घरची म्हणजे एकनाथ महाराजाच्या घरची नाही. एकनाथ महाराजाचा अभंग म्हणतात आणि त्यांच्या घरची कुठं? ते म्हणजे त्या नाथाच्या घरची. अजून लई गोड आहे तुमच्या ध्यानात येईल. नाथ महाराज देव होते म्हणून त्यांना गाढवात काय दिसला? देव दिसला. आपल्याला गाढव दिसतं याचं कारण आपण कोण आहे? काय गाढवाला पाणी पाजतंय असं लोक म्हणायचे, त्यांना काय दिसायचं? गाढव. आणि नाथ महाराजाला देव दिसायचं, याचं कारण नाथ महाराज देवरूप झाले. स्वतः नाथ महाराज देवरूप आहेत म्हणून देव दिसायचे. याचं उत्तर आहे तुम्ही आपण इथून पुढे देवरूपाला पोहोचलं पाहिजे. पण पाया पडतो सगळ्यांच्या, शरीर चांगलं ठेवायला पाहिजे. शरीराचा नाश व्हायला आहे, अजून लोकांना कळत नाही. किती सुंदर शरीर दिले देवानं, कान डोळे हात पाय दिले, आणि याला किती इन्फेक्शन लावी त्या लोक, किती वाईट आहे. तंबाखू खात्या लोक, बिड्या वडी त्या, ब्रिस्टॉल वडी त्या, किती घाण, किती किळस, मिश्री लावी त्या. शरीर असं होतं का हो पहिलं लहानपणी? बरं, ज्याची त्याच ज्याची त्यानंच वाईट केलंय का दुसऱ्याने केलंय कोणी? त्याची त्यानंच केलंय का? कुणी लोकांवर रुसायची गरज? तुझं शरीर तुला मिळालं, तुला कळलं का? नाश झाला तरी कळलं नाही, म्हणून तुझं हित तुला कळावं. त्याला सुंदर अभंग आहे बघा. नाथ महाराज गोड बोलतात. परिमळ गेली या ऊस फुलं देटी या विष शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाटे याची पाहे अजून किती आहे अवकाश. हाच अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध, एकता सौरला खटवांगरायाशी भाग्यदशा कैशी प्राप्त झाली, सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला. आपल्याला सगळ्याला साधन सापडलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी सावध होणं. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणात. म्हणून कधीतरी कुणाचे तरी दिशा, संपत्ती, धन, इस्टेट या बाजूला शब्द रूपानं तुमच्या मनामध्ये रुजली पाहिजे. आणि शब्द तुमच्या मनात रुजल्याशिवाय प्रगती नाही महाराज. गुरु आणि शिष्य तसा असावा. गुरुविना अनुभव कैसा कळे, तपेविन दैवत दिल्या विन प्राप्त, बुजविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. दृष्टांत मिळावा पण संत संगतीचा समाधान मिळावं.